राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
संगमनेर शहर, संगमनेर तालुका हा शांततेसाठी, बंधुभावासाठी, आपल्या प्रगतीसाठी प्रसिद्ध आहे. एक सांस्कृतिक म्हणून सुद्धा आपली एक वेगळी ओळख आता महाराष्ट्राला आणि देशाला झालेली आहे. सर्वजण आपल्या शहराचं, तालुक्याचं कौतुक करत असताना दिसतात. अलीकडच्या कालखंडामध्ये काही प्रवृत्ती मात्र हा बंधुभाव, ही शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. या शहरामध्ये दंगली कशा होतील यासाठी सतत प्रयत्न करणारी अशी प्रवृत्ती आपल्याला पाहावयास मिळते आहे. यामध्ये आपला बंधुभाव टिकवणं, शांतता टिकवणं, आपल्या शहराचं आणि तालुक्याचं जो लौकिक आहे तो टिकवणं ही जबाबदारी आपल्या सर्वांची निश्चितपणे आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. या निमित्तानं प्रशासनाला मी सांगेल की प्रशासनाने सुद्धा जो कोणी चुकीचं वागत असेल, जो कोणी गुन्हेगार असेल त्याला कडक शिक्षा त्यांनी केली पाहिजे. जो कोणी अफवा उठवीत असेल, जो कोणी प्रक्षोभक भाषण करून कशा पद्धतीनं दंगल होईल याचा प्रयत्न करीत असेल, यांच्यावर कडवी नजर त्यांची असली पाहिजे, त्यांचाही बंदोबस्त केला पाहिजे, त्यांनाही कडक शिक्षा केली पाहिजे, या मताचा मी आहे. म्हणजे जो चुकीचं वागतो त्याला शिक्षा होईल, निरपराधाला मात्र त्रास होणार नाही. या निरपेक्ष भावनेनं प्रशासनानं आपलं काम केलं पाहिजे हे या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगेल. आपण सर्वांनी आणि संगमनेर तालुक्यातील जनतेनं, संगमनेर शहरातील जनतेनं आपला शहराचा लौकिक हा वाढवणारा, बंधुभावाचं वातावरण वाढवणारा, शांतता आणि सुव्यवस्था ठेवणारा अशाच प्रकारचं दृष्टीने जे काम करतील त्यांच्या पाठीशी त्यांनी उभं राहावं आणि आपण एक अत्यंत आनंदी शहर म्हणून इथून पुढच्या कालखंडामध्ये हा आपला लौकिक वाढवावा अशी अपेक्षा या निमित्तानं करतोय, तसं आवाहन मी करतो आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.